एका वर्षापासून चार गुन्ह्यांमध्ये फरार आरोपी विशाल चंद्रकांत पवार यास नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा नाशिक यांनी इगतपुरी येथून घेतले ताब्यात. बातमी नाशिक येथून. गुन्हे शाखा अंतर्गत पोलीस ठाणेकडील स्थानिक गुन्ह्यांचा जलद शरीराविरुद्ध व मालविरुद्ध गुन्ह्यांचा प्रभावी तपास करणे, प्रतिबंधात्मक उपाय करणे याकरिता पोलीस आयुक्त नाशिक संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिक रोड युनिट स्थापन करण्यात आलेले आहे. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हॉटेल साई पॅलेस, इंदिरानगर, नाशिक या ठिकाणी फिर्यादी यांची असलेली मिळकत ही आरोपी विशाल चंद्रकांत पवार व त्याचे पाच ते सहा साथीदारांनी संगनमत करून व कट कारस्थान करून फिर्यादी यांच्या दुर्बलतेचा फायदा उचलून व फिर्यादी यांची मौल्यवान मिळकत हडपण्याकरिता खोटे कागदपत्र तयार करून ते खरे आहेत असे भासवून फिर्यादी यांची फसवणूक केली. म्हणून इंदिरानगर पोलीस ठाणेस दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून नमूद गुन्ह्यातील आरोपी विशाल चंद्रकांत पवार हा फरार होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे दाखल गुन्ह्यामधील फरार आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सदर गुन्ह्यातील आरोपी विशाल चंद्रकांत पवार, पवन चंद्रकांत पवार अशांना तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड युनिटचे प्रेमचंद गांगुर्डे यांना सदर गुन्ह्यातील आरोपी विशाल चंद्रकांत पवार हा इगतपुरी या ठिकाणी असल्याबाबत खात्रीलायक बातमी मिळालेली होती. सदर बातमीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई, अविनाश देवरे व दत्तात्रय चकोर असे इगतपुरी या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेशान्वये रवाना झालेले होते. सदर ठिकाणी जाऊन अधिक शोध घेतला असता घाटनदेवी या ठिकाणी असलेल्या साई कार हॉटेल या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील आरोपी विशाल चंद्रकांत पवार हा मिळून आल्याने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरिता इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. नमूद आरोपितावर इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक रोड पोलीस ठाणे, अंबड पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल असून तो सर्व गुन्ह्यांमध्ये आरोपी असून एक वर्षांपासून फरार होता. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई, मंगला जगताप, अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर यांनी यशस्वीरित्या केलेली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
अ, नाशिक रोड नाशिक शहरातील अ, चार पोलीस ठाणे येथे अ, दाखल असलेल्या गंभीर चार ते पाच गुन्ह्यातला पाहिजे आरोपी विशाल पवार हा मागील एक वर्षापासून फरार होता. त्याबाबत त्याचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त सर किरण कुमार चव्हाण सर, अ, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके सर यांनी गुन्हे शा- शाखेच्या सर्व पथकांना आदेश दिले होते. अश- त्याचा तपास घेत असताना, माहिती घेत असताना तो इगतपुरी येथे असल्याबाबत अ, नाशिक रोड गुन्हे शाखेच्या अंमलदारांना माहिती मिळाली होती. त्याबाबत आम्ही खात्री करून तांत्रिक तपासाच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन आज रोजी त्याला अ, फॉक्स सिटी येथील एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी अ, त्याच त्या इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक रोड पोलीस ठाणे, अंबड पोलीस ठाणे तसेच उपनगर पोलीस ठाणे येथील चार खंडणींच्या गुन्ह्यांमध्ये संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही ताबा देत आहोत. हं?